दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी काय दे. माझी दहशत तुला नाही माहितीये, मी गार करून एकाच मग फायटी तुझी नाही लायकी. तू हे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्की टेंगूळ दिला गोली ग शॉट म्हणून फिरे झाली माझ्यावर जनता. नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझाचा डंका. अरे जिथे तिथं घाला सुट बिट जाळा भूत बीत नाही बघा तिथं बात. मला कोण नाही रोकत, कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता. नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका.
मी वाचतोय मला ती गाजतोय मला ती पेटलाय मला तिची टंका उ!
तेव्हा मी बिग बॉसच्या एपिसोडमध्ये एका गेलेलो आणि तेव्हा माझं तांबडी जांभळी जे फेमस झालेलं त्याच्यासाठी त्या एपिसोडमध्ये होतो. तेव्हा सर मला भेटलेले, बोलले आपण असं पिक्चर करतोय आणि तेव्हा बिग बॉसचं फिनाले सुद्धा झालं नव्हतं. पण सरांना सरांचं होतं पिक्चर बनवणारच आहे, ते सूरज असणार आहे त्यात आणि सूरजच्या मेन कॅरेक्टरवर करायचं आहे. तर एक झापूक झुपूक आहे, तर त्याचा मेन टायटल सॉन्ग त्यांना असं आहे की काहीतरी करून दे मला. आणि माझ्यासाठी हे पिक्चरचं पहिलंच गाणं आहे, मी ह्याच्या आधी कधी पिक्चरचं गाणं केलं नव्हतं. तर थोडंसं मला होतं की हे मी कसं करणार, कारण की कदाचित एक वेगळ्या प्रकारचं म्युझिक प्रोफेशनलिझम काय असेल, कारण की मी सेल्फ लर्न म्युझिशियन आहे, मी असं कुठे शिकलो नाही म्युझिक किंवा काय, यूट्यूबवर ट्युटोरियल बघून लॅपटॉपवर बनवतो. आणि तर ते मला बोलले की बनव झापूक. त्यांनी थोडीशी ब्रीफ दिली, थोडंसं मला स्टोरी सांगितली आणि सांगितलं की हे सूरजवर पिक्चराइज्ड होणार आहे. तर ते एक मला रेफरन्स होता. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या डोक्यात असं कसल्या टाईपची गाणी आहेत ते मला तुम्ही सांगू शकता की असं आपल्याला पाहिजे. तर ते मला बोलले मला काही रेफरन्स नाही आहे, तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स तुझ्या हिशोबाने तू बनव आणि फक्त हा सूरज त्याच्यावर असणार आहे आणि हे गाणं पिक्चरच्या आधी येणार आहे. तर पहिला माझ्या डोक्यात नाव आलं ते पत्याचं, कारण की मी त्याच्यावर ऑलरेडी एक गाणं केलेलं आणि त्याचा आवाज आणि सूरजचा आवाज खूप सेम आहे आणि ते जसं सांगितलं की कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे.
सेम आमचा आवाज.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते गाणं सूरजच गायलं आहे, तर ते ते आवाज एवढा मिळून आला आणि मला त्याला मी ब्रीफ दिली की आता तू जे गाणं लिहिणार आहेस ते असं समज की सूरजने जर गाणं लिहिलं असतं किंवा सूरजने गाणं गायलं असतं ते कसं गायलं असतं. तर त्या हिशोबाने आम्ही रेफरन्स लावून ते गाणं जसं बनवलं आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये ते सरांना आवडलं आणि सरांनी फक्त थोडेफार चेंजेस सांगितले मला की फक्त हे इकडे कर इकडे असं, पण जास्त आम्हाला त्याच्यात हे चेंजेस आले नाही. आणि सरांनी माझ्यावर विश्वास दाखवला की नाही बाबा हे हा जे बनवत असेल ते बरोबरच असेल आणि ते आता लोकं ऐकतायत आणि लोकांना ते आवडते, ते ते बघून अजून आम्हाला आनंद होतोय, कारण की ते गाणं कुठल्याही स्टुडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं नाही, ते माझ्या लॅपटॉपमध्ये मी बनवलं आहे, पत्याने त्याच्या घरी रेकॉर्ड केलं आहे आणि आम्ही इंटरनेटवर भेटून आम्ही ते बनवून टाकलेलं आहे. सो क्रिएटिव्हिटीला म्हणजे बेसिकली काय लिमिटेशन नसतं की बाबा काय स्टुडिओज पाहिजे हे पाहिजे. जर एखाद्याला आपल्याला मनापासून काय बनवायचं ते कसंही बनवू शकतं.
आणि सूरज हा रेफरन्स होताच, कारण की आम्ही सूरजला बिग बॉसवर बघितलेलं, तर पत्याला ते सोपं झालं समजायला की सूरज काय काय बोलतो, काय काय शब्द बोलतो आणि त्याची स्टोरी काय आहे, तर त्याच्या हिशोबाने त्याने ते गाणं बनवलंय. त्याने ते वाटावं की ते सूरजच बोलतोय गाणं. आणि झापूक झुपूक भाईने शब्द तर हिट केलेलाच, तर त्याच्याने तो इझी झाला की मला विचार करायला लागला की कसला शब्द वापरूया. तर हे सगळं जुळून आलं आणि I think सरांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास प्लस सूरजचं कॅरेक्टर हे सगळं आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं आणि स्ट्रॉंग होतं, त्यामुळे ते गाणं आता एवढ्या लोकांना आवडतं.
दोन लाईन सर आणि.
दोन लाईन. एक तर पहिलं असं होतं लाईक की भाऊनी जेव्हा सांगितलं की असं असं बनवतो आपण सूरजच्या याच्यावर आहे, तर मी त्याला दोन हजार वीसमध्ये बघितलं, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये तो जास्त बूम झाला होता इंस्टाग्रामवर. तर आम्ही खूप सारे रील्स बघितलेले, खूप सारे त्याचे डायलॉग असेच आम्ही बसून बसून लाईक की मित्रांमध्ये बसतो तेव्हा चिल करताना मारायचं, हे तुला बो गोलीगट टेंगुळ दे ना तुला, असं बेसिक बेसिक गोष्टी माहिती होत्या. जेव्हा मला कळालं ॲक्च्युली हे करायचं आहे, तर थोडंफार आम्ही लाईक की एक असतं ना बेसिक की आपण पण तीच जर्नी बघतोय की लाईक की आपल्याला पण सोशल मीडिया थ्रूच प्लॅटफॉर्म भेटलाय की तिथूनच आपल्याला ग्रो करायचं आहे. तर त्या थोड्या गोष्टी माहिती होत्या. भाऊनी जेव्हा थोडंसं एक्सप्लेन केलं, मग म्हणलं की सूरजवर लिहायचं आहे, मग माझ्याकडे थोडे थोडे मुद्दे होते की काय काय तो बोलतो, काय काय. बिग बॉसमध्ये ऑलमोस्ट त्याची जर्नी कळाली होती की लाईक की तो कसा मुलगा आहे, काय आहे, त्याचं नेचर कसं आहे. तर थोडं लिहायला सोपं पडलेलं आणि सरांनी हेल्प पण केली की लाईक की सरांनी मेन गोष्ट असं होतं लाईक की अं, केदार सरांनी आम्हाला फ्रीडम दिलता, लाईक की तुला जे लिहायचं ते लिहिलं की बेसिक म्हणजे मी जेवढं ऐकलेलं आहे, पहिल्यांदाच मी मूवीमध्ये काम गाणं देतोय, पण मी जेवढं ऐकलंय की लाईक की थोडेसे ब्रीफिंग करत असतात की असंच हवंय, असंच कर, असंच कर. पण सरांनी आम्हाला असा कुठला काय त्रास दिला की नाही किंवा काय नाही. जसं आम्ही पाठवत होतो, सर सांगायचे की अ, हे एवढी सकत एक शब्द आहे की हा एवढाच, असं दोन वेळा सांगितलं सर, हार्डली एक दोन वेळा सांगितलं, खूप मायनर होता, पण सरांनी तेवढा फ्रीडम दिला आणि तेवढा विश्वास ठेवला, तर ते थोडं इझी प्रोसेस गेली आणि पटकन झालं म्हणजे ते.
हो, खूप मायनर चेंजेस आहेत.